आज आपण कवी ना. सी. फडके यांची माहिती अभ्यासणार आहोत. मराठीतील युगप्रवर्तक कादंबरीकार असा ना. सी. फडके यांचा उल्लेख केला जातो. लघुनिबंध या वाङ्मय प्रकाराचे आद्य प्रवर्तक म्हणूनही त्यांचेच नाव घेतले जाते. त्यांचे संपूर्ण नाव नारायण सीताराम फडके असे होते. त्यांचा जन्म 4 ऑगस्ट 1894 रोजी झाला. फडके यांचे शिक्षण सातारा जिल्ह्यातील वडूज, बार्शी व पुणे या ठिकाणी झाले. 1917 मध्ये त्यांनी M.A. ची पदवी संपादन केली. शिक्षण पूर्ण झाल्यावर फडके प्राध्यापक म्हणून नोकरीस लागले. 1920 मध्ये काँग्रेसने असहकाराची चळवळ सुरू केल्यावर फडक्यांनीही आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. काही काळ त्यांनी केसरी व मराठा वृत्तपत्रात उपसंपादक म्हणून काम केले. तथापि लवकरच ते पुन्हा प्राध्यापक पेशाकडे वळले. तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र आणि मानसशास्त्र या विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी निरनिराळ्या कॉलेजांमध्ये काम केले. अल्लाहो अकबर या कादंबरीने फडक्यांनी आपल्या कादंबरी लेखनाला प्रारंभ केला. त्यांच्या कादंबऱ्यांनी मराठी साहित्यात एका नव्या युगाची सुरुवात झाली असे समजले जाते. चित्ताकर्षक व मोहक भाषाशैली आणि प्रणयरम्यता ही फडक्यांच्या कादंबऱ्यांची प्रमुख वैशिष्ट्ये होत. त्यामुळेच त्यांच्या कादंबऱ्या वाचकात, विशेषतः तरुण वर्गात खूपच लोकप्रिय झाल्या. मराठीतील आघाडीचे कादंबरीकार या दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले जाऊ लागले. मराठीत लघुनिबंध लेखनाची सुरुवात ही खऱ्या अर्थाने फडक्यांच्या गुजगोष्टीपासून झाली. गुजगोष्टीच्या रूपाने त्यांनी आदर्श लघुनिबंधाचा वस्तुपाठच पुढे ठेवला असे म्हणता येईल. पुढील काही काळात लघुनिबंध लेखनाच्या बाबतीत मराठीतील बऱ्याच लेखकांनी फडक्यांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न केला असल्याचे पाहावयास मिळते. कादंबरी आणि लघुनिबंध याशिवाय लघुकथा, नाटक यासारखे वाङ्मय प्रकार फडके यांनी हाताळले आहेत. पण नाटकाच्या क्षेत्रात त्यांना फारसे यश मिळाले नाही. समीक्षक म्हणूनही ते प्रसिद्ध होते. साहित्याच्या प्रयोजनाच्या संदर्भात त्यांनी कलेसाठी कला हा पक्ष घेतला होता. त्यांच्या बहुतेक सर्व वाङ्मयाचा भरही प्रामुख्याने लोकरंजनावरच होता. फडके यांची 1940 मध्ये रत्नागिरी येथे भरलेल्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. भारत सरकारने 1962 मध्ये पद्मभूषण हा किताब देऊन त्यांच्या साहित्याच्या क्षेत्रातील कामगिरीचा उचित गौरव केला होता.
अल्लाहो अकबर, कुलब्याची दांडी, दौलत, प्रवासी, मधुरेचे रहस्य, झेलम, जादूगार, अटकेपार, निरंजन, उद्धार, अखेरचे बंड, एक होता युवराज इत्यादी 70च्या वर कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आहेत. गुजगोष्टी, नव्या गुजगोष्टी, द्रुमवलये इत्यादी लघुनिबंध प्रसिद्ध आहेत. प्रतिभासाधन, प्रतिभाविलास, साहित्य आणि संसार इत्यादी लघुकथालेखन, तंत्र आणि मंत्र इत्यादी टीकाग्रंथ, माझे जीवन एक कादंबरी हा आत्मचरित्रपर ग्रंथ याशिवाय अनेक लघुकथासंग्रह, नाटके, स्फुटलेखन इत्यादी त्यांनी लेखन केले आहे. ना. सी. फडके यांचा मृत्यू 22 ऑक्टोबर 1978 रोजी झाला. धन्यवाद.